महादेव मुंडेंच्या आरोपींना पकडून पोलीस अशी लाथ का मारत नाहीत? जेव्हा एक सामान्य माणूस त्याची समस्या घेऊन येतो, पोलीस त्याची ऐकत नाहीत म्हणून तो पालकमंत्र्यांची वाट पाहतो, आंदोलन करतो, तेव्हा त्याला सिंघम स्टाईल अशी लाथ मारली जाते. तुम्हीच विचार करा, जर हे पब्लिक समोर अशी ट्रीटमेंट देत असतील सामान्य व्यक्तीला, तर अंधाऱ्या कोठडीत काय काय होत असेल? डिसेंबर 2024 परभणीतील कायद्याचे अभ्यास करणारे 35 वर्षीय सोमनाथ सूर्यवंशी यांना आंदोलन करताना पोलीस कोठडी होते आणि पोलीस कोठडीत पोलिसांकडून झालेल्या बेदम मारहाणीने त्यांचा मृत्यू होतो. गेल्या 8 महिन्यांपासून त्यांची लढा देत आहे एक साधा FIR नोंदवून घेण्यासाठी. शेवटी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने FIR नोंदवला जातो, पण कुणाविरुद्ध? अननोन पोलिसांविरुद्ध. आणि हे एकटे उदाहरण नाही. महाराष्ट्रामध्ये 2020 ते 22 या 2 वर्षात 340 लोकांचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला. पण अजूनपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात कोणत्याच पोलिसाला या खुनासाठी दोषी ठरवलं गेलं नाही, कारण पोलीस एकमेकांची पाठराखण करतात. म्हणूनच बघा ना, अजूनपर्यंत या DYSP अनंत कुलकर्णी यांना बडतर्फ करण्यात आलेलं नाही. म्हणजेच सामान्य माणसाच्या जीवाला, त्याच्या आत्मसन्मानाला.